आणि दुसरीकडे तुम्ही म्हणताय की सकारात्मक जी आर आहे, पण जे प्रमाणपत्र आहे ते आतापर्यंत काही वाटप झालंय का?
मी सकारात्मक म्हणतोय जी आर म्हणून, आणि त्यांनाही कळालंय. तुम्ही ज्यांचं नाव घेतलं ओबीसीचे नेते, आम्ही ओबीसी समजत नाही त्यांना, ते जातीचे नेते आहेत, त्यांना कळालंय म्हणून तो कोर्टापर्यंत गेले. तर मराठ्यांच्या विरोधात रान उठवलंय ना त्यांनी, मराठ्यांना शत्रू समजलेलं आहे, मराठ्यांचा खूप द्वेष करता येते, म्हणून त्यांना तो जी आर रद्द करायचा ना. आम्ही एवढं सोपं आहे होय, जी आर नसतो रद्द होऊन देत आम्ही. कोणा टप्पर आहे, तुम्ही नुसतं जी आरला हात लावा म्हणा सरकारमध्ये, मग सांगतो.
ही जी जार काढला हैदराबाद गॅजेटच्या संदर्भात, त्यावेळी सातारा गॅजेटचा सुद्धा मुद्दा होता, त्याची प्रोसेस कुठपर्यंत आहे काय माहिती?
आता विखे पाटील साहेब आले होते, मला वाटतं आता आणखीन त्यांची आज काल एक बैठक झाली ना, आज पण एक. आता मी इकडे आल्यामुळे मी माहिती घेतली नाही. सातारा संस्थांचा अहवाल बनवणं चालू आहे. मी नाही सोडतो, मराठ्यांनी टेन्शन घेत नाही, मराठा घेत नाही. मी एक बी मराठा आरक्षण वाचून ठेवत नाही. फक्त माझं म्हणणं आहे, हैदराबाद गॅजेटियरचा तुम्ही जी आर काढलाय तर त्याप्रमाणे आता प्रमाणपत्र वितरित करा, एवढंच माझं म्हणणं आहे. तुम्ही नाही केलं तर तुम्हाला नाविलाज मग आमचा, तुम्हाला रोषाला बळी पडावंच लागणार.
आमचे आमचे दोन
बीडमध्ये विरोधात मोर्चा निघतोय, बीडमध्ये विरोधात मोर्चा निघतोय आणि धनंजय मुंडे म्हणतायत की दोन टक्क्यांची भाषा करणाऱ्याला टक्क्यात ठेवणार नाही.
ती जागा फक्त इथं नव्हती पाहिजे, इथं नव्हतं पाहिजे, पवित्र ठिकाणी बाहेर पाहिजे होतं. मग त्या प्रश्नाचं उत्तर दिलं असतं.
आता स्थानिक स्वराज्य संस्थेचं आरक्षण जाहीर झालं. खरं तर आता इथून पुढे अनेक वादाचे प्रसंग येतील की ओबीसी प्रमाणपत्राच्या ज्या राखीव जागा आहे, तर जे कुणबी प्रमाणपत्र निघाले ते निवडणुकीच्या राजकारणात उभा राहणार का आणि त्यांना तुमचा पाठिंबा असणार का?
अरे माझं म्हणण्याचा उद्देश एक समजून घ्या. त्यांना काय वेळ लागलं राजकारण राजकारण एवढं, राजकीय आरक्षण राजकीय आरक्षण, हे जे ओबीसी नेते काय वेळ लागलं? ओबीसीचे लेकरं मोठे व्हायचे हा उद्देश ठेवला पाहिजे, गरीब मराठ्यांचे लेकरं मोठे झाले पाहिजे हा उद्देश ठेवला पाहिजे. राजकीय आरक्षण हे नुसतं एकच वाजवत बसायचं आणि त्यासाठी करोडो मराठ्यांचं करोडो ओबीसीचं नाराजी एकमेकावर ओढून घ्यायची एका साध्या गोष्टीसाठी. म्हणजे तुम्हाला राजकारण प्रिय आहे, गोरगरीब मराठ्यांचे लोक प्रिय नाहीयेत, त्यांचे लेकरं मोठे होऊ नयेत. म्हणजे यांच्यात काय बरं का, हे राजकीय द्वेषापोटी आणि यांच्या राजकीय अस्तित्वासाठी हे फक्त ओबीसी म्हणतात. यांनी ओबीसींनी सुद्धा जर बारीक अभ्यास केला गोरगरीब ओबीसींनी तर त्यांच्याही लक्षात येईल ते ओबीसी नेत्यांनी त्यांचं सुद्धा कल्याण नाही होऊ देत. आणि मोर्चा काय करता म्हणा, मोर्चा काय करता? ओबीसीच कल्याण झालं नंतर मोर्चा काय करता? हे दोन तीन सोडले तर कोणी सुधारले नाही. ओबीसीची पुरी कुपाट लागली, काही ठेवलं नाही यांनी. काय टेन्शन घेऊ नका, मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार, जी आर कोणी रद्द करू शकत नाही आणि तुमच्या टप्पर नाही याच्यात, आणि तुम्ही करून दाखवा म्हणा जी आर रद्द, मग सांगतो. मराठवाड्यातल्या मराठ्यांना फडणवीस साहेब आणखीनही संधी गेलेली नाही, गोरगरीब मराठ्यांशी बेमानी होऊ नये तुमच्याकडून, ही आमची इच्छा आहे. प्रमाणपत्र लवकर वितरित करा जी आर प्रमाण. धन्यवाद.
मुंबईला आंदोलन झाल्यापासून आतापर्यंत सरकारशी काही तुमचं बोलणं झालंय का?
हो, तेच आंतरवालीला आले होते. त्यांनी सांगितलं, विखे पाटील साहेब सरकारच्या वतीने आले होते, त्यांनी सांगितलं की जे आर प्रमाणे होणार, फक्त शेतकरी थोडा संकटाची वेळ द्या म्हणून दिला होता. आमचं म्हणणं आहे दिवाळीपर्यंत प्रमाणपत्र वितरित करा, कारण आमच्या गरिबांच्या लेकरांचं आयुष्य उद्ध्वस्त होता कामा नये, कारण भरत्याजवळ आल्या नसता तुम्हाला जर आणखीन बी दहा पंधरा दिवस वेळ लागत असला दिवाळीच्या नंतरही शेतकरी अडचणीत आहे म्हणून, तर तो मराठ्यांच्या मराठवाड्यातल्या सगळ्यांचे कुणबी प्रमाणपत्र वितरित झाल्याशिवाय कुठलीही भरती घेऊ नये.
तुम्ही आणखी वेळ देणार सरकारला?
नाही नाही, त्यांना दहा पंधरा दिवस म्हणजे काय? हा बघा, शेतकरी सुद्धा तेवढाच मोलाचा आहे आपल्यासाठी, खूप अडचणीत येऊ, डोळ्यात पाणी येतं शेतात गेलंय. मग त्यांना जर वाटत असेल आम्हाला शेतकऱ्यासाठी पंचनाम्यासाठी अधिकाऱ्यांना शेतात जावं लागतं, कारण गाव लेवलच्या समित्या, आणि मग त्यांनी आरक्षणाचं बघायचं का पंचनाम्याचं बघायचं, हे तो एक दिवस नाही म्हणता आता जर, पण शेतकऱ्यांसाठी जर त्यांचं म्हणणं असेल, त्यावेळेस विखे पाटील साहेबांचं म्हणणं होतं पंचनाम्यासाठी याच्यासाठी गावोगावी जावं लागतंय गाव समित्यात, आणि पटतंय कारण आम्ही शेतकऱ्यांचे लेकर आहेत.
किती किती वेळ देणार तुम्ही याच्यात?
आधी पंचनामे होऊ द्या, नंतर पंधरा एक दिवसांनी देते, दिवाळी झाल्यावर काय अडचण नाही, पण वितरित करा. तुम्हाला वाटत असेल आम्ही शांत बसलो, शांत याच्यासाठी बसलो, फडणवीस साहेबांवरती आम्ही विश्वास ठेवलाय. फडणवीस साहेब आता गोरगरीब मराठ्यांशी बेमानी करणार नाहीत हा विश्वास ठेवलाय. त्यांनी जी आर प्रमाणे कुणबी प्रमाणपत्र तातडीनं वितरित करायचे, वाटप करायचे आदेश द्यावेत, ही आमची भूमिका आहे. समान असलेले आडनाव आहेत आमच्या कुळातल्या, अनेक आडनाव वेगळे वेगळे आहेत आमच्या कुळात, पण आमचा व्यवसाय मात्र एक. त्याच्यामुळे त्याच्याकडे या प्रमाणपत्राच्या आणि प्रतिज्ञापत्राच्या आधारावरती नोंदी नसलेल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र वाटप करावे या नुसार ही आमची इच्छा आहे. कारण मराठवाड्यातला सगळा मराठा हैदराबादच्या गॅझेटियरच्या आधारानुसार सगळा कुणबी.
पाटील, शेतकरी संकटात आहे, कर्जमाफीची वारंवार मागणी केली जाते.
नाही, ते दणका भैया, ते दणकाच लावून धरावं लागेल. हे नुसतं भाषणाने मीडियात बोलण्याने काही उपयोग नाही होणार. प्रत्येक जण येतो असं करून यावं करून त्याव करून. दिवाळी झाल्यावर एकदा बैठक घ्यावं लागेल राज्यातल्या शेतकऱ्यांची, आणि असं आंदोलन उभा करायचं. इथून पाठीमागही शंभर वर्ष, इथून पुढे शंभर वर्ष झालं नसेल इतक्या सुखाच्या मागण्या, ते म्हणतील त्या मागण्या मंजूर करून घ्यायचं तेव्हा सोडायचे. मुंडक्यावरच पाय द्यावं लागणार आहे सगळ्या शेतकऱ्याला, त्याशिवाय शेतकरी सुखी होऊ शकत नाही. नुसते भाषणाने, रॅल्या काढल्याने, वावराने हिंडलेली, चिखलात गेल्याने शेतकऱ्यांचं उद्ध्वस्त झालेला संसार भरून निघणार नाही. त्यांना शंभर टक्के भरपाई द्यायची असली, त्यांची कर्जमाफी पूर्ण जर करायची असली, त्यांना कर्जमुक्ती, मालाला जर भाव द्यायचा असेल तर ताकदीनं आंदोलन लावून धरावं लागणार आहे आणि तितकं आपल्याला सगळ्याला झिजावं लागणार आहे. त्यासाठी मी बैठक घेतो, आंदोलन जाहीर होणार.